महापालिका निवडणुकीत आगरी कोळी समाजाला प्राधान्य द्या. पनवेल तालुक्यात कोळी समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. मूळचे पनवेल येथे राहणारे असूनही महानगरपालिकेत या समाजाचा एकच नगरसेवक निवडून गेला आहे. मोठ्या प्रमाणात वसलेल्या कोळी समाजाचा विकास व्हावा या उद्देशाने येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत आगरी कोळी समाजाच्या उमेदवारांना राजकीय पक्षांनी प्राधान्य द्यावे अशी मागणी करण्यात येत आहे. एक ऑक्टोबर दोन हजार सोळाला पनवेल नगरपालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर झाले. त्यानंतर दोन हजार सतराला प्रथमच नगरसेवक पदासाठी निवडणूक झाली. विविध प्रभागातील एकूण अठ्ठ्याहत्तर जागांसाठी निवडणूक झाली होती. या निवडणुकीत राजकीय पक्षांनी कोळी समाजाकडे दुर्लक्ष केले आणि इतर उमेदवारांना तिकिटे दिली. त्यामुळे अजय तुकाराम बहिरा यांच्या रूपाने आगरी कोळी समाजाचा एकच नगरसेवक भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर महानगरपालिकेत निवडून गेला. पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये तक्कागाव, पनवेल कोळीवाडा, मोठा खांदागाव, कळंबोली, रोडपाली, नावडे, तळोजा, घोटगाव, पेटगाव, बलपाडा, कोपरा अशा अकरा गावांमध्ये कोळी समाजाचे वास्तव्य आहे. या गावामध्ये राजकीय पक्षांनी कोळी समाजाच्या उमेदवाराला संधी दिली तर निवडून येऊ शकतो. राजकीय क्षेत्रातही समाजाचा प्रभाव वाढत आहे. यापूर्वी नगरपालिका असताना कोळी समाजाचे प्रतिनिधित्व मोठ्या प्रमाणावर होते. मात्र महानगरपालिका स्थापनेनंतर तक्का गावचे अजय बहिरा हे एकमेव नगरसेवक कोळी समाजाचे प्रतिनिधित्व करीत आहेत. मूळ वास्तव्य असलेल्या या अकरा गावांमध्ये कोळी समाजाच्या उमेदवारांना राजकीय पक्षांनी तिकीट देताना प्राधान्य द्यावे अशी मागणी समाजातर्फे होत आहे. पनवेल महानगरपालिका हद्दीत अकरा गावांमध्ये कोळी समाजाचे मूळ वास्तव्य आहे. येणाऱ्या निवडणुकीत इतर प्रभागांचा विचार करावा, परंतु या मूळ अकरा गावांमध्ये कोळी समाजाच्या उमेदवारालाच राजकीय पक्षांनी संधी द्यावी, म्हणजे त्यांच्या रूपाने समाजाचे प्रतिनिधित्व महानगरपालिकेत होईल. Ganesh Waghilkar, Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.